हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज गुढीपाडवा आहे. सो मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि आज ना म्हणजे सकाळचे सहाच वाजलेत बरं का, आणि इथे मी कपडे वाळायला घालते आहे, कारण मला माहीत होतं आज संडे आहे आणि आज मुलांच्या शाळेचे वगैरे कपडे तसे मी धुवत असते. सो त्यामुळे आज कसं आपल्याला क्लिनिंग, त्यानंतर सणाचा स्वयंपाक, पूजा वगैरे म्हणजे भरपूर गोष्टी असतात. सो त्यामुळे मी रात्रीच जे आहे आज मला काय काय करायचं काय काय नाही ते सर्व प्लॅन केलेलं होतं. आणि त्यामुळेच जे आहे रात्रीच मी मुलांचे स्कूलचे कपडे वगैरे किंवा आता ना उन्हामुळे मुलं सायंकाळचीही आंघोळ करतात त्यांचे तेही कपडे होते. सो रात्रीच मी ते छान मशीनला लावून दिले होते आणि सकाळी सकाळी आता तेच वाळायला घालते आहे. बघा, म्हणजे अशा काही गोष्टी असल्या, सणवार असलं ना तर प्लॅनिंग खूप कामात येतं बरं का. म्हणजे आधीच आपण तयारीत असलं ना तर ऐन सणाच्या दिवशी आपली जास्तीची धावपळ होत नाही. जशी काल रात्रीलाच मी पुरणही शिजवून ठेवलं, कपडे वगैरे माझे वॉश करून झालेले होते, फक्त जे आहे आता वाळू घालते आहे. आणि आज ना पुन्हा जे आहे मी रात्रीच bajrichya Kharodya करण्यासाठीही म्हणजे बाजरीचं पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं, पण आजचं वातावरण काही वेगळंच वाटत आहे. होप सो म्हणजे छान ऊन पडावं, म्हणजे माझ्या वड्या वगैरे सुकायला हव्यात. चला आता आता क्लिनिंगला सुरुवात करते, कारण सकाळी सकाळीच क्लिनिंग होऊन गेली ना की मग इतर कामं ना पटपट पटपट सुचतात. आणि बाहेर आली मी पॅसेजमध्ये, सो ना इतका म्हणजे एकतर चपलांचा गराडा असतो आणि आमचा कमी बरं का, आणि हे समोरचे अस आहेत ना म्हणजे जेंट्सच राहतात तिथे, त्यांचाच जास्त असतो. आणि नेमकं जिथनं पाणी जातं ना होल आहे तिथे त्यांच्या चपलानं डस्टबिनं ऑल that things ठेवलेल्या असतात. सो दरवेळेस आधी तर मला त्यांच्या चपला वगैरे डस्टबिन तेच बाजूला करावं लागतं आणि त्यानंतर क्लिनिंग वगैरे करावी लागतं लागते. आणि खरंच म्हणजे मला कुणाच्या चपलांना वगैरे हात लावायला माहीत नाही का, आवडत नाही, पण आता करावंच लागतं ते. सो चला मी झाडून वगैरे घेतलं छान. आणि ना म्हणजे मुलांची स्कूल असली की मुलांना उठा रे बाबा उठा रे बाबा करावं लागतं, पण ज्या दिवशी सुट्टी असली ना त्या दिवशी तर वेळेआधी म्हणजे उठून बसतात आणि आपल्याला ते कामात डिस्टर्ब करायला मोकळे.
बरं, आरू पिहूचं तर जाऊ द्या, ते तर मोठे आहेत. मोक्षू बघा, मोक्षू पण सकाळीच उठून बसला. त्याला फक्त थोडासा आमचा आवाज आला की तो धावतच बाहेर येतो. बरं, बाहेर येऊनही तो शांत बसत नाही, त्याला सर्वच करायचं असतं. मी झाडू मारायला घेतलं की त्याला झाडूही मारायचा असतो, पोछा मारायला घेतलं की त्याला पाणीही टाकायचं असतं, त्याला वायपरने पाणी काढायचंही असतं. आणि आज फक्त मोक्षीचंच नाही, आरू पिहूचंही तसंच होतं. मम्मा आम्ही घेतो ना आवरून, हे जाणं तू तुझे कामं कर वगैरे वगैरे. सो मी म्हटलं ठीक आहे. आणि मी सरळ गार्डनमध्ये गेली आणि झाडांना पाणी द्यायचं होतं खरं तर मला. आणि बघा, आपण एकदा का कामाला लागलो ना की मग या म्हणजे गार्डनमध्ये येणं होतच नाही आणि पाणी वगैरे द्यायला ना मग फार लेट होतं. बिचारे झाडं म्हणजे माझी अक्षरशः वाट पाहत बसत असतील, ए गं बाई स्नेहा एकदाची आणि घाल आम्हाला पाणी, असं काही त्यांना वाटत असेल, पण बिचारे बोलू शकत नाहीत. आणि आपलंही कामाच्या गडबडीतनं मग झाडांकडे जरा दुर्लक्षच होतं. तशी तर मी रोज उठल्या उठल्या आता झाडांना पाणी देते आहे, कारण इतकं भयंकर ऊन तापतं ना की सकाळी सकाळी पाणी नाही दिलं तर अकरा बारा वाजेपर्यंत ना झाडं अगदी कोमेजून जातात. तरीसुद्धा बघा माझ्या गार्डनमध्ये डायरेक्ट सनलाईट येत नाही बरं का, तरीसुद्धा जर पाणी घातलं नाही तर अकरा बारा वाजेपर्यंत बरीचशी झाडांची पानं ना अशी मानं टाकतात आणि कोमेजलेली दिसतात. म्हणून आज म्हटलं चला, स्वयंपाकाला आज भरपूर वेळ लागणार होता, शिवाय पूजा वगैरे, सो म्हटलं आधीच आपल्या झाडांना पाणी वगैरे घालून देऊ, म्हणजे मी जरा निवांत राहील. नाही तर स्वयंपाक करताना कामं करताना माझ्या डोक्यात तेच चालू राहतं, अरे पाणी टाकायचं राहिलं वगैरे वगैरे. झाडांना पाणी घालून मी आंघोळीला गेली आणि तेवढ्या वेळात बघा माझ्या आरोहीने म्हणजे न सांगता बरं का किचन, बेडरूम, लिव्हिंग रूम मस्त क्लीन केलं. आणि गार्डनमध्ये तर म्हणजे आता मी झाडांना पाणी दिलेलं होतं त्यामुळे बरंचसं पाणी असं खाली पण वाहतं ना, तरी पण तिने तेही अगदी क्लीन केलं. आणि आंघोळ केल्या केल्या मी लगेच लागली स्वयंपाकाला. पण स्वयंपाकाआधी ना मला इथे बाजरीचं जे मी रात्रीच फर्मेंट करायला ठेवलं होतं पीठ, ते शिजवायला घ्यायचं होतं आणि त्यासाठी पाणी ना मी आंघोळ झाल्या झाल्याच इथे तापायला ठेवून दिलं होतं. मी ह्या Kharodya कशा करते याची डिटेल रेसिपी मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तसं तर म्हणजे आज मी हे सर्व स्किप करू शकली असते, कारण सणाचा स्वयंपाक वगैरे आहे, पूजा वगैरे आहे, गुढी उभारायची आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण होतं कसं माहीत आहे का, हे वाळवणीचे पदार्थ आपण एकदा बनवायला सुरुवात केली ना मग म्हणजे दररोजच ब असं वाटतं पटपट पटपट सर्व आटपावे आणि मोकळं व्हावं. एकदा का आपण एक दोन दिवसाचा ब्रेक घेतला ना त्यामध्ये की मग मात्र बनवायचा कंटाळा येतो. माझ्यासोबत तरी असं होतं.
सो त्यामुळे मी ठरवलं की ठीक आहे, आपण उठल्या उठल्या जे आहे आधीच शिजायला ठेवून देऊ आणि Kharodya घालणं काही इझीच आहे, त्या अर्ध्या तासात होऊन जातात आणि त्यानंतर जे आहे स्वयंपाक वगैरे आणि इतर आपल्या गोष्टीही होऊन जातील. त्यामुळे सकाळी सकाळीच आता साडेसात आठ वाजले असतील तर माझं हे जे आहे मी शिजायलाही ठेवून दिलं पीठ आणि त्यानंतर मला पूजा करायची होती. सो भांडे तसे तर माझे क्लीनच होते, पण तरी म्हटलं चला एकदा क्लीन करून घेऊ, कारण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आपण म्हणतो ना, म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जे काही चांगल्या गोष्टी करू तेच आपण आयुष्यभर करत राहतो. म्हणून म्हटलं सकाळी सकाळी मस्त क्लिनिंग वगैरे सर्व रुटीन अगदी व्यवस्थित फॉलो करायचं. कंटाळा, आळस, जाऊ दे जाऊ दे असं काहीच न करता सर्व गोष्टी अगदी प्रॉपर करायच्या. आणि तसंही म्हणजे मी हे तांब्या पितळेचे भांडे त्या लिक्विडने वगैरे क्लीन करते ना, त्यामुळे लगेचच होऊन जातात, म्हणजे भरपूर कमी मेहनत लागते ना, त्यामुळे उत्साहही येतो आणि पटपटपट कामं आटोपलेही जातात. आणि ही भांडी वगैरे क्लीन करत असताना माझं माझ्या खारोड्याच्या पिठाकडेही व्यवस्थित लक्ष होतं, सतत चम्मच मी त्यामध्ये फिरवतच होते. बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे, तरी पंधरा मिनटं तरी याला आणखी शिजवून द्यायचं आहे. सो तेवढ्या वेळात मी माझे देवही क्लीन केलेत आणि चला आता पूजाही आटपून घेते. आणि पूजा होईस तोवरनं माझं हे पीठ मस्त असं शिजून आलं होतं. सो त्यासाठी मी आता ते थंड करण्यासाठी एका छान टोपल्यामध्ये काढून घेते आहे आणि ते थंड होईस तोवर मग माझ्याकडे तरी अर्ध्या तासाचा तरी वेळ राहतो. सो म्हटलं तेवढ्या वेळात कमीत कमी म्हणजे आपले कढी आणि भाजी तरी बनवून झालं पाहिजे असं काहीतरी माझ्या डोक्यात होतं. त्यामुळे मी लगेचच जे आहे पीठ साईडला ठेवलं आणि कढी बनवायला घेतली. कढी बनवण्यासाठी ना मी ते अमरचं ताक येतं बघा, कढी स्पेशल ताक, ते यूज करत असते. या ताकामुळे ना कढी आंबटही येत नाही, गोडही येत नाही, मस्त म्हणजे परफेक्ट बनते. त्यामुळे मला हेच ताक आवडतं. आरोहीच्या पप्पाचं चालू असतं, जे दारावर येतात ना दही विकायला त्यांच्याकडचं घे, त्याची कढी बनव, पण ते ना फार आंबट असतं, त्यामुळे कढी ना मग बऱ्याचदा आंबट वगैरे होते. सो आणि <laughs> म्हणजे मला हे बरंही पडतं ताकात डायरेक्टली जे आहे बेसन वगैरे मिक्स करून कढी करायला. आणि आरूचं इथे चालू होतं बरीच बडबड बडबड, पण तिला म्हटलं थांब बाई, आज तू माझ्यासोबत काहीच बोलू नको, कारण वेळ कमी आहे आणि मला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. सो तिला म्हटलं तू आंघोळ कर, नंतर पाहू आपण, तू म्हणजे तिचं काय म्हणणं आहे ते वगैरे वगैरे. आणि इथे लगेच मी मसाल्याची भाजीसाठी दोन कांदे आणि एक टोमॅटोसुद्धा भाजायला ठेवला. आणि मी म्हणजे अशी स्वयंपाकात वगैरे बिझी असली ना की माझ्या मागे काय होत आहे काय नाही, माझं कुठे काहीच लक्ष नसतं. मी इकडे कढी करण्यात बिझी होती, तेवढ्यात मोक्षू माझ्या मागून आला आणि अगरबत्ती वगैरे मी लावलेली होती ना, तर त्याने सरळ अगरबत्ती बोटानेच विझवली आणि त्याला चांगला चटका लागला. आणि जोरात जेव्हा तो ओरडला ना तेव्हा माझं लक्ष गेलं की बापरे, मागे मोक्षू आला आणि त्याने इतका मोठा कारभारही करून ठेवला ते. त्यामुळे ती कळी तशीच ठेवली आणि त्याला सरळ त्याचे हात पाण्यात धरले आणि त्यानंतर होतं एक सिल्वर नायट्रेट क्रीम घरात ठेवलेलं, सो ते त्याला इथे मी लावून देत आहे. आधी मोक्षू कमी रडत होता बघा, पण जशी त्याची आई आली त्याला इतकं रडायला आलं आणि मलाही इतकं गिल्टी वाटत होतं ना, कारण अश्विनी बिनधास्त असते जेव्हा तो माझ्या घरी येतो, कारण त्याला माहि तिला माहीत असतं की ताई आहेत आणि ताई छान सांभाळतात मोक्षूला. पण आज माझ्याच्याने माहीत नाही कशी चुकी झाली, मला कळलंच नाही कधी तो माझ्या मागं येऊन गेला देवाजवळ ते. म्हणजे बराच वेळ मला खूप गिल्टी वाटत होतं, पण आता काय करणार. बरं चला, इथे कढी माझी झालेली आहे बनवून आणि कांदा टोमॅटो वगैरेही भाजून झालं. त्यानंतर लगेच मिक्सरमधनं वाटण काढलं आणि इथे भाजीला फोडणीही दिली आणि त्यानंतर भजेचं वगैरे लगेच बेसन भिजवलं मी, भजेही करायला घेतलेत. बघा ना, म्हणजे जेव्हा आपण विचार करतो ना की उद्या सण आहे, बापरे इतके कामं आहेत, तेवढे कामं आहेत, आणि म्हणजे तो विचार करूनच बऱ्याचदा आपण थकून जातो. पण म्हणजे मनाशी ठरवलं ना, व्यवस्थित प्लॅनिंग केली ना, अगदी पटपट पटपट कामं होतात आणि थकवाही येत नाही बरं का. म्हणजे सर्व खेळ जो असतो ना आपल्या खरं तर मेंदूचा असतो, ब्रेनचा असतो म्हटलं तरी चालेल. आपण त्याला आधीच प्रिपेअर करून ठेवलं ना की हां असं करायचं आहे, तसं करायचं आहे, तसं करायचं आहे, तो त्यानुसार मग काम करतो. आणि नाहीतर आपणच त्याला ढील दिली ना तर तो जरा रिलॅक्स होऊन जातो आणि मग आपल्यालाही कामं पटपटपट काही सुचत नाहीत. चला, भाजीला फोडणी दिल्यानंतर म्हणजे साहेबांची इच्छा होती तशी की पातोळीची भाजी कर, आणि जेव्हा केव्हा मी पातोळीची भाजी करते ना अशी शॉर्टकटच करत असते. म्हणजे बेसन भिजवू दे, त्याच्या पातोळ्या पाळू दे, इतक्या फंद्यात मी कधी पळतच नाही. सरळ सरळ तव्यावर एक धिरडं करते मस्त बेसनाचं, तिखट मीठ हळद म्हणजे सर्व व्यवस्थित घालून आणि त्याचेच काप करून जे आहे भाजीत घालत असते. त्यामुळे ना म्हणजे माझी भाजी जरा लवकर होते, मेहनत जरा कमी लागते. आणि चला, भाजी मस्त बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर कढी, भजे, कुरळ्या सर्व सर्व बनवून झालं. आणि इथे मी आता करते आहे पुरणाची पोळी. भजे तर तसे मी थोडेसेच काढलेत, देवासाठी आधी काढून ठेवलेत, त्यानंतर सर्वांना नाश्त्यासाठी भजेच दिलेत आज. आणि आता जेव्हा जेवायला बसतील तेव्हा बाकीचे भजे काढेल. आणि सोबत सोबत बघा इथे माझ्या पुऱ्याही तळणं चालू आहेत आणि सोबत पुरणपोळीही बनवणं चालू आहे. मी ना सात आठ पुऱ्या आधीच बनवून ठेवते आणि त्यानंतर जे आहे तेल तापायला ठेवत असते. त्यामुळे ना एकतर आपला वेळ वाचतो, सोबत आपलं तेल आणि आपला गॅस म्हणजे दोन्हीही वाचतात आणि सोबत सोबत असे कामही होतात. सो चला, पुऱ्या तळता तळता इकडे माझ्या पुरणपोळ्याही बनवून तयार झाल्यात. तर म्हणजे कालच माझ्या मनात आलं की जाऊ दे पुरणपोळी वगैरे यावेळेस काही बनवत नाही, फक्त श्रीखंड पुरीचा वगैरे बेत बनवूयात. पण पिहू बोलला नाही, मला पुरणपोळीच पाहिजे आहे. खरं तर पुरणपोळी तो खातच नाही, पण त्याला पुरण हवं असतं. सो त्यामुळे म्हटलं ठीक आहे पुरणपोळी बनवते. तर आरू बोलली नाही मला श्रीखंडपुरी पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे बाबा, दोघांचंही होऊन जाऊ देत. व नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, दोघंही खुश राहिले पाहिजेत, हेच माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी म्हणजे श्रीखंडपुरीही बनवली आणि सोबत पुरणपोळीही बनवली, दोघंही खुश. त्यामुळे खरं तर म्हणजे माझे कामं वाढले भरपूर, पण आता मुलांच्या आनंदासाठी आपण एवढं तर करू शकतो नाही का.
आणि खरं तर स्वयंपाक जो आहे ना, फक्त भाजी आणि कढी मी भरपूर केली, पण पोळ्या भजे वगैरे हे जे काही आहे ना, म्हणजे देवाच्या नैवेद्यापुरतं जे आहे मी आधी बनवून घेतलं आणि लगेच जे आहे इथे गुढी उभारायला आलेली आहे. सोबत आरोपीही होतेच माझ्या, आरोहीचे पप्पा तेवढे नव्हते, पण तरी बघा मस्त अशी पूजा केली आम्ही. त्यानंतर गुढीची पूजा केली. आणि खरं सांगू का, हे पूजा वगैरे करत असताना मुलं तर म्हणजे मध्ये मध्ये करतात ना, इरिटेट होतं खरं, पण तरीसुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्टीत जे आहे मी त्यांना म्हणजे घेऊन करत असते, त्यांना सहभागी करून घेत असते. त्यामुळे काय होतं तर मुलांना आपल्या संस्कृतीविषयी माहिती मिळते, त्यांची उत्सुकता वाढते ते. आणि खरं तर हेच वय असतं बरं का, की आपण ना म्हणजे मुलांची नाळ आपल्या संस्कृतीशी जी आहे जोडून ठेवू शकतो. याच वयात आपण त्यांना सर्व आपलं जे काही धार्मिक शिक्षण वगैरे आहे, नॉलेज वगैरे आहे ते देऊ शकतो. सो त्यामुळे खरं तर भरपूर इरिटेट करतात बरं का ते. आता हे सर्व पूजा चालू असताना त्यांचे दहा प्रश्न होते, मम्मा हे कसं, मम्मा ते कसं. सो गुढी उभारता उभारता त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता देता खरं तर नाकी नऊ आली होती, पण त्यांचे प्रश्न चालूच होते. सो मीही त्यांना दिलेत काही ॲन्सर जे मला माहीत होते, जसं गुढी का उभारतात, नवीन वर्ष का स्टार्ट होते आजच्याच दिवशी. सो आजच्या दिवशी तुम्हाला माहीत आहे का, ब्रह्मदेवाने असं म्हणतात या सृष्टीची निर्मिती केली होती. सोबतच रामदेवाचा जो राज्याभिषेक होता तोही याच दिवशी झाला होता आणि त्यामुळे लोकांनी गुढी उभारून तो साजरा वगैरे केला होता. बरं चला, म्हणजे बोलता बोलता माझ्या मस्त पुरणाच्या पोळ्या झाल्यात आणि ताटही तुम्ही बघितलंच, मस्त असं ताट तयार केलं, जेवण केलं आणि त्यानंतर थोडा आराम करून आम्ही आलेलो आहोत छतावर. कारण बघा वड्यांचं जे आहे बाजरीचं पीठ वगैरे मी जेव्हा शिजवून घेतलं त्यानंतर अर्ध्या तासाने म्हणजे माझे भजे वगैरे काढून झाले होते बघा. त्यानंतर छतावर येऊन आधी वड्या घातल्या होत्या घाईघाईत आणि त्यानंतर बाकीचे जे आहे प्रिपरेशन किंवा गुढी वगैरे उभारली होती. सो आता त्याच वड्या ज्या आहेत मला खाली घेऊन जायच्या होत्या. आरोहीचे पप्पाही माझ्यासोबत होते आणि त्यांचं मस्त ना वर आले की त्यांचे फेऱ्या मारणं चालू असतात, चालणं म्हणजे ते दिवसातून कमीत कमी सहा सात किलोमीटर तरी नक्की चालतच असतील. आणि त्यांचं माझ्याही मागे चालू होतं, चल थोडी चालत जा असं तसं तसं, पण माझी त्यांना कारणं देणं चालूच होतं. कारण खरंच ना आज तर म्हणजे आज तर चालणं शक्यच नव्हतं, कारण इतकी धावपळ झालेली आज आणि त्यातही तुम्ही म्हणतायत चाला. सो म्हटलं नकोच बाबा, पटपट वड्या तेवढ्या मी भरल्यात आणि आले खाली. त्यानंतर बघा आज ना सण असल्यामुळे स्वयंपाक काही ना काही एक्स्ट्राचा होतोच आणि माझ्याच्याने तर नेहमीच होतो आणि एक बरंही होतं. त्यामुळे माहीत आहे का की बऱ्याचदा मग संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे स्किप केला जातो. आणि आजही त्यांचं सर्वांचं चालू होतं, भूक नाही आहे जास्त असं तसं. मी म्हटलं खूपच छान, चला टरबूज पार्टी करूयात. चला तर मग मी आता मस्त टरबूज पार्टी एन्जॉय करते आणि आजचा video जो आहे इथेच संपवतो. video आवडला असेल तर प्लीज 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 छान छान कमेंट करा आणि चला तर उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.